विंचूर येथे वृद्धापकाळातील आजार व वातव्याधी शिबिर संपन्न. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत विंचूर येथे आयुष आरोग्यवर्धिनी केंद्रात वृद्धापकाळातील आजार व वातव्याधी याकरिता मोफत आयुष निदान व उपचार शिबिराचे ज्येष्ठ नागरिक संघाच्या आग्रहास्तव आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात सकाळी साडेनऊ वाजता झाली असून शिबिरात आयुर्वेद तज्ज्ञांमार्फत मोफत निदान करण्यात आले. त्याचबरोबर रक्तदाब, साखरेचे प्रमाण, पंचकर्म चिकित्सा पण करण्यात आली व इतर तपासण्या करून औषधेही देण्यात आले. तसेच आयुर्वेदाबद्दल प्रसार प्रचार करण्यासाठी डॉक्टर सचिन पवार यांनी मोलाची माहिती व मार्गदर्शन केले. यावेळेस एकशे अठ्ठेचाळीस रुग्णांनी आपली तपासणी करून या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरास आलेले डॉक्टर व अधिकारी जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर सुधाकर मोरे, तालुका आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर कोशिरे, तालुका आरोग्य अधिकारी येवला माननीय डॉक्टर चव्हाण, डॉक्टर शरद कातकाडे, जिल्हा आयुष डॉक्टर सागर काटे, कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर वरुणराज ठाकरे, आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर आहेर नाशिक, डॉक्टर चैतन्य बैरागी नाशिक, वैद्यकीय अधिकारी विंचूर आयुर्वेद दवाखाना doctor Sachin Pawar, doctor Jitendra Patil, doctor Sachin Vaidya, doctor Gaikar, doctor Rasal madam, Shruti Dandge, समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सेवक श्याम चव्हाण, आरोग्य सेवक अवतार, आरोग्य सेविका मोरे सिस्टर, आरोग्य सेविका कादरी सिस्टर, सर्व आशाताई व गटप्रवर्तक तसेच ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब संधान, धोंडीराम शंखपाळ, गोपीनाथ खैरे, पगारे काका आणि लासलगाव विंचूर प्रेस क्लबचे उपाध्यक्ष सुनील क्षीरसागर, मच्छिंद्र साळुंके, रोहन सरोदे, संदीप धनवटे, जनार्दन चव्हाण, राजेंद्र भडांगे व आदी लाभधारक रुग्ण उपस्थित होते. तसेच या शिबिरासाठी उपस्थित अधिकारी व रुग्ण लाभार्थी यांचे डॉक्टर सचिन पवार यांनी आभार व्यक्त केले.
विंचूर आयुर्वेदिक डिस्पेन्सरी येथे सर्वसामान्य विंचूर जनतेची मागणीच्या अनुसार आपण इथे एक छोटंसं शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराला जनतेचाच खूप प्रतिसाद आहे आणि आचारसंहितेचा कुठेही भंग होणार नाही या दृष्टीने आम्ही प्रयत्न करून हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर याला जास्तीत जास्त नागरिकांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती. धन्यवाद.
दवाखाना येथे वृद्धापकाळातील वातव्याधी व आयुर्वेद या अनुषंगाने आयुर्वेद शिबिर आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने रुग्णांचा चांगला प्रतिसाद आपल्याला लाभून येत आहे. आपण रुग्णांना आयुर्वेदिक औषधांचे वाटप, आयुर्वेदिक पद्धतीने निदान आणि काही पंचकर्मोक्त चिकित्सा आपण येथे केलेली आहे आणि त्याचा रुग्णांनी चांगल्या पद्धतीने लाभ घेतला आहे. आणि सरांनी सांगितलं त्या पद्धतीने याचा रुग्णांनी अजून लाभ घ्यावा ही विनंती. प्लस आयुर्वेदाचा प्रचार प्रसार व्हावा हा या शिबिराचा मुख्य उद्देश आहे आणि लोकांनी आयुर्वेदाकडे पण वळावं यासाठी ह्या शिबिराचा प्रमुख उद्देश आहे. धन्यवाद. आत्तापर्यंत एकशे पंधरा रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि अजून रुग्ण येत आहेत.
महाराष्ट्र माझा न्यूज, राजेश भडांगे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.